बघा आजची डेट सांगतो, एक नोव्हेंबर. पाऊस एवढा जोरात पडतो ना, असं वाटतं आपण पावसाच्या दिवसातच आहे की काय. भरपूर पाऊस, काल रात्रीपासून एवढा नॉनस्टॉप पाऊस पडतोय ना. बघा पूर्ण धुतलं गेलेलं आहे, त्याच्यात पाणी मारायची पण आता परत गरज नाही, एवढं पाणी तिथे गेलेलं आहे. आणि हे बघितलं काय, माझ्या टी शर्टचा डबल उपयोग झालेला आहे.
काय?
हे बघा, टी शर्ट नंबर वन, बुबूला कवर. बुबू बरोबर बस. हे बघा आमची झाकायची चादर होती एक, ती इकडे. तर काळूला असं वरतून झाकलं पाहिजे. येस, झोप झोपा मॅडम. आणि तिसरा तिसऱ्याला full full coverage, full cover, full raincoat, raincoat cover, हे कवर, कारण तो जरा कसा आहे माहिती आहे का, एकदम जरा वयस्कर आहे ना.
वयस्कर आहे.
तर हे बघ एक,
आजोबा आहे तो.
हे बघा खाली एक टी शर्ट घातलाय आणि वरती एक टी शर्ट घातलाय. झोपा, झोप झोप, काय ना झोप. थांब मी जरा हात धुतो. आज टूरला चाललो मी, टूरला
कुठे जातो?
गणपतीपुळे, लोटेश्वर असं करत करत. मी माझा डब्बा घेऊन रेडी टूरसाठी. त्यावेळेस आता उं उंची पोचायला लागली, उंची.
पाण्याची बॉटल ठेवते ते पूर्ण. हा.
ड्रायव्हर कुठे आहे? ड्रायव्हर कुठे आहे?
पाठीमागे कॅमेराचा.
पाऊस बघा, पाऊस केवढा आहे.
पावसाची वेळ आहे काय?
चला तुम्हाला बाजूला घराचं काम किती झालं ते सुद्धा दाखवतो. पाठी तुम्हाला दिसतंय. परवा मी दोन टँकर मागवले होते, दोन टँकर भरून. एक टँकर तेवढ्यात पाणी सोडलं म्हणजे ती माती टाकली ती आतमध्ये गेली पाहिजे, आणि एक टँकर इकडे, म्हणजे दोन पाच हजार पाच हजार दहा हजार लिटरचं पाणी मी आतमध्ये सोडलं. आता बघा परत परत वरती थोडे थोडे ते दगडं दिसायला लागले, म्हणजे माती होती ती आतमध्ये गेली बघा सर्व. तर एवढं काही आपलं काम झालेलं आहे. तिकडे एक्स्ट्रा माती उरली आहे, तिकडे डबल वॉश क्रश सँड उरलेला आहे, खडी उरलेली आहे आणि इकडे वाळू उरलेली आहे. तुम्हाला वरचा व्ह्यू दाखवतो चला पावसात. आज आपला फक्त एक खालचा रूम बुक आहे आणि त्यांच्यासोबतच आपण फिरायला चाललोय. पाऊस भरपूर आहे, भरपूर. हेवी रेनफॉलचा कसा असतो तसंच आहे इकडे. वरतून तुम्हाला बघा अजून दिसतंय सर्व बघा.
चला <clears throat> इथे बघा, पाहुण्यांना घेऊन पहिल्यांदा कुठे आले, लोटेश्वर टेम्पल. तुम्हाला लेफ्ट साईडला दाखवतो बघा. हे बघा तिथे लिहिलंय बघा लोटेश्वर प्रसन्न. आणि माझ्यासोबत मी आज लॅपटॉप पण घेऊन आलो आहे, कारण भरपूर बुकिंग्स येतात आणि बुकिंगचे कन्फर्मेशन मला रात्री द्यावे लागतात, कारण मी कधी कधी बिझी असतो ना, असं इथे किंवा बा आपल्या बाजूच्या कामात. आज बाजूचं काम नाही म्हणून मी टूरला आलो आहे. ओके, तर इथे बघा हे ऑक्टोबर महिन्याची बुकिंग हाऊसफुल होती, नोव्हेंबर महिन्याची बुकिंग झालेली आहे सुरू आणि सोबतच डिसेंबर महिन्याची पण बुकिंग सुरू झालेली आहे. हे बघा डिसेंबर महिन्याची आणि सोबत जानेवारी फर्स्ट जानेवारी पण बुक झालेलं आहे. एक तुम्हाला मी डेट सांगतो, जसं काय आताच रिसेंट बुकिंग आली आहे तीस December, thirty December, thirty one December आणि फर्स्ट जॅन गोल्डन रूम. बाकी इतर रूम आपल्याकडे अवेलेबल आहे, silver, twin one, twin two. बाकी ट्वेंटी थ्री ट्वेंटी फोर डिसेंबरला गोल्डन सिल्वर आपला वरचा रूम सर्व पॅक झालेला आहे. Twenty six, twenty seven, twenty eight डिसेंबरला सिल्वर रूम आपला बुक झालेला आहे. नाईन्टीन डिसेंबर नाईन्टीन डिसेंबरची बुकिंग आलेली आहे. असे बुकिंग्स आपल्याला हे कन्फर्म्ड बुकिंग असतात ना, ते आपल्याला आलेले आहेत. तर तुम्ही पण नोव्हेंबर तर चालूच आहे आपला, डिसेंबर, जानेवारी आणि हां जानेवारी ह्या तीन महिन्याची तुम्ही बुकिंग आमच्याकडे करू शकता. ओके, तर मी इथे बघा सर्व बुकिंगचंच काम करत बसलो आहे. बघा आता माझा लंच टाईम सुरू आहे आणि एक मजा येते आता मला खायला. इकडे काजलला व्हिडिओ कॉल पण केलेला आहे बघा, दिसतंय का? हो दिसतंय दिसतंय. हे बघा तिने काय दिलं, चपाती दिलाय, फोन आला, चपाती दिलाय, हे भाजी दिली आहे, शिरा दिलाय आणि असे कॉल येत राहतात बघा.
मम्मी कुठे आहे? बाहेर आहे.
हे बघ काजलला आम्ही लपवलेला.
अरे वा काकी, तू एवढे
काय ग, तू कुठे होती?
घाबरला काय? सून पळाली की काय?
अरे नाही, मी तुला सांगितलं, मी तुला काय झालं, विठोबाला गेली ती काकी.
सून पळाली.
हा म्हटलं मला ती म्हणते मला पण जायचं.
मॅक्सीवर आमच्याकडे आमच्याकडे आज जत्रा आहे विठोबाची.
हा मग ती
मग ते मी सगळ्या आजूबाजूवाल्यांकडे जाते आणि तुम्ही जाताय काय हो जत्रेत? गर्दी असते काय हो? मी तिकडे पण तेच विचारी.
अरे काकी म्हणते मला पण जायचंय, गर्दी आहे.
मग पण गर्दी असते ना.
मी सांगते तुला.
फसवला हिने मला.
काय आलं? काय बोलले?
तू गेली तो जत्रेला.
कोण आलं?
मग दादाला पण विचारलेलं.
हा, तो पण म्हणतो मला नाही माहिती.
मग.
तुझ्या तो ती म्हातारी करते सणासुदाची. एवढे दोन दोन लेक आहेत, एवढा तो तंदा त्याचा फिरतो त्या नारीची. तर ती कशी म्हणते, ते भैये लोक बाकी आहेत ना, मी म्हणजे जाणार नाही तिथं पूजा करायला.
चला, नवीन दिवस नवीन सुरुवात. सर्वांना नमस्ते. पाठी बघा, हा लोड आत्ताच आलेला आहे आणि हे टोटल मी आता पंचवीस बॅग सिमेंटचे वाप मागवलेले आहेत, ट्वेंटी फाईव्ह, कारण आपलं परत बाजूचं काम सुरू झालेलं आहे. आज आपली बुकिंग आहे फक्त सिल्वर रूम बुक आहे, ते आपले गेस्ट इव्हनिंगला चेक इन करणार आहे. ओके, ते बघा, आमचं चेक इन टाईम सकाळी साडे अकरापासून सुरू होतो, ते दुसऱ्या दिवशी दहापर्यंत असतं. साडे अकरापासून तुम्ही नंतर कधीही चेक इन करू शकता. आता चेक इन कधी कधी संध्याकाळी रात्रीसुद्धा होते. ओके, पण त्या हिशोबाने आम्ही रूम रेट फ्लक्च्युएट करत नाही. रूम रेट आहे ते same for all days, all months, all weekends and all season. बाकी चला आता तुम्हाला बाजूचं काम दाखवतो. लाईट गेली आहे का?
होय, लाईट गेली सोलार जनरेटर आहे.
मग ही लाईट कशी लागली आपली? हां, ते इन्व्हर्टरमुळे लागते ते. हे का हातात घेऊन?
इन्व्हर्टरमुळे. ऊस, आज तुळशीचं लग्न आहे ना, तर ऊस लागतो त्याला.
हम्म. मग लग्नाला काय जेवण बनवायला बोलवलेत की काय?
मग जेवण आहे लग्नात. काल हळद झाली.
आज आज रात्रीची ऑर्डर काय आपली?
आज दोन व्हेज आणि फिश थाळी.
दोन फिश दोन व्हेज, सिल्वर रूम बुक आहे चार माणसांसाठी.
हो हो.
ओके, मग अशी अशी बुकिंग्स हे ॲक्च्युली काय झालं माहिती आहे का, बुकिंग्स पावसामुळे जरा बुकिंग्स जरा कमी झाल्यात, नाहीतर हे सीझन असं आहे की कमीत कमी तीन चार रूम, दोन चार रूम असे आमचे बुक असतात, पण आता पावसामुळे जरा बुकिंग कमी झालेली आहे.
कमी.
ओके,
तो गाडी जरा गाडी आम्हाला हे करून दे.
तुळस धुवायची.
जा खाली, जा खाली जा, चला चल खाली जा, खाली जा, चला.
ये ये ये.
बाजूच्या प्लॉटमध्ये जेवढी आम्ही माती टाकली होती ना, ती पावसाच्या पाण्याने आणि टँकरने ती खाली गेली. परत आम्ही वरती परत माती टाकतोय, म्हणजे ती खाली खाली अजून दमत राहायला पाहिजे ना, ते कसं दबत राहणार. आणि जेव्हा टोटल ऊन पडेल ना तेव्हा त्याला धुमस मशीन असते अशी जोरात जोरात आपटायची, ती आम्ही करणार आहे. म्हणजे हे आम्ही पण व्यवस्थित लेवल म्हणजे स्टेप बाय स्टेप सर्व करतोय. आता सिल्वर रूममध्ये चार माणसांची बुकिंग आहे ना, तर एक बेड मला स्टाफ सांगितलंच होतं की त्यांनी लावलं नाही, तर ते मी लावायला आलो. गाव बोललं की थोडा वेळ लाईट जाते, पण आमच्याकडे जास्त प्रमाणात कधी लाईट जात नाही. आता ह्या रूममध्ये तुम्हाला दाखवते की कोणकोणते लाईट्स इन्व्हर्टरवर मी दिलेले आहेत. आता फॅनचं बटन दाबल्यावर चालतो का बघूया. येस, फॅन चालू आहे, म्हणजे इन्व्हर्टरवर फॅन आहे. इन्व्हर्टरवरती ट्यूबलाईट दिलेली आहे. हा बल्ब नाही दिलेला आहे मी. ओके, म्हणजे जे गरजेचे आहेत ट्यूबलाईट, फॅन, ते इन्व्हर्टरवर तुम्हाला चालू राहणार. आणि असं तुम्हाला पक्षींचं किलबिल आवाज येत राहणार बघा.
पक्षी नाही ते खारुताई आहे बघा, तिकडे गेली बघा, खारुताईचा आवाज आहे. ओके, तुम्हाला टेरेस आज आपला गोल्डन अवेलेबल आहे, सिल्वर बुकड आहे. एक दोन तीन. आणि आतमध्ये सुद्धा दाखवतो इथे कोणती इन्व्हर्टरला लाईट आपण दिली आहे का बघूया. येस, इथे पण आपण ट्यूबलाईट दिलेली आहे, इन्व्हर्टरवर आहे. येस, अजून एक तुम्हाला रिव्ह्यू देतो. हे जे मी पार्टी फोल्डिंग बेड्स दिसत आहेत, ह्याला वापरून मला आता दोन वर्ष प्लस झालेले आहेत. ह्याचा एक रिव्ह्यू देतो की ह्याचे जे जॉईंट्स आहेत, ज्याच्यात स्क्रू आणि हे असतात, हे बघा, हे ढिले होत राहतात असे. हेच नाही बघा, असं नाही की एकच, हे बघा दुसरं पण बघा, हे बघा, हे त्याचे स्क्रू ना पडत राहतात, मग आपल्याला फक्त ते लावत राहायला लागतं, म्हणजे एवढी आपल्याला काळजी घेत राहायला लागतं. हे जास्त बोलतात ना ड्युरेबल नाही आहे जास्त, म्हणजे तुम्ही ह्याची लाईफ एक फाय टेन इयर्सच पकडा. ओके, ते वुडन आपले जे राहतात ते कसे वीस पंचवीस वर्षे राहतात, हे पाच दहा वर्षच राहणार. हे तुम्हाला रिव्ह्यू दिलं म्हणजे तुम्ही जर घेणार असाल तर. हे बघा, हे मला काहीतरी कमीत कमी आठ नऊ हजारला पडलं होतं मुंबईला, बोरिवलीवरून मी घेतले होते हे. चला, अं, कसे काम निघतात आणि एक्सपिरियन्सनी आम्ही ना आता ह्या होमस्टेच्या एक्सपिरियन्समध्ये एक्सपिरियन्सनी त्या होमस्टेमध्ये आम्ही काय काय चेंजेस करतो तुम्हाला आता परत दाखवतो बघा. इथे ही गोल्डन रूमची चावी आहे बघा, लिहिलं पण आहे गोल्डन. ओके, हे ओपन करते बघा काय होतं, ही फिरते बघा पूर्ण, आणि हा लॉक झाला, लॉक. हे बघा, हे बघा ओपनच होत नाही. आणि हा लॉक आम्ही दुसऱ्यांदा रिपेअर केला. हे नवीन चांगल्या क्वालिटीचे वापरलेले आहेत हे. हा दुसऱ्यांदा एक गोल्डन रूमला तर लक्षात आहे, दुसऱ्यांदा लावला आहे. सरळ आम्ही काय करणार आहे, सरळ कडीवाले सिस्टम ठेवणार आहेत तिथे सुद्धा. थोडंसं लो वाटेल पण प्रॅक्टिकल आहे ते. कडी सिस्टम, हा दरवाजा उतरतो खाली, पण हा दरवाजा कसा वेगळा मटेरियलचा आहे, हा उतरत बितरत नाही जास्त. हा बघा, हा जुना बघा चांगला टिकला आहे हा वाला लॉक, पण तो वाला लॉक आता परत तुम्हाला दाखवतो बघा. हे एक लेफ्टला फिरवलं उघडलं पाहिजे होतं, पण तो आतल्या आत फिरतोय बघा. आता मला परत हे लॉकवाल्याला बोलवायला लागणार आहे, कारण ह्याच्या नशिबात गोल्डन रूम बुक नाही आहे, नाही तर उघडलं कसं असतं मग आज लावूनसुद्धा हे झालं प्रॉब्लेम. आणि ना अजून एक मजेशीर गोष्ट झाली, तुम्हाला मी दाखवतो. आमच्या स्टाफनी चुकून हा दरवाजा लावलेला नाही, म्हणून मला आता गोल्डन रूमच्या आतमध्ये जाता येतोय बघा. एक अरे वा, म्हणजे देव पण आपल्याला हेल्प करतोय बघा. आता हा जर ओपन झाला इकडून तर मी आतून ओपन करू शकतोय तो. येस, क्या बात है. बघा, आपलं काम चांगलं असेल तर देवसुद्धा हेल्प करतं. मला कधी असं होत नाही, कधीच असं होत नाही की हा दरवाजा ओपन राहतोय आमचा. म्हणजे किती आता तुम्ही समजा काय समजायचं ते, पण हा दरवाजा ओपन राहिला म्हणून इथून मी येऊ शकलो आणि हा आतून ओपन करून आतून ओपन करू शकलो. तुम्हाला लाईव्हसुद्धा दाखवलं की ते बंद होतं नव्हतं. बघा, आपण चांगलं काम केलं की देवसुद्धा आपल्याला हेल्प करतो. चला, हे चार माणसांची बुकिंग आहे, आज नाही आहे उद्या आहे, म्हणून आम्ही लावून ठेवलेलं आहे बघा सर्व.
आता परत एकदा हे नंतर चेक करून, आता लॉक करत नाही हे, नंतर कसं लॉक झालं की प्रॉब्लेम व्हायचा, असंच ओपन ठेवतो मी. आणि तुम्हाला हे सुद्धा सांगतो, गोल्डन सिल्वरला बघा आम्ही हे जे हेवी टॉवेल्स आहेत ना हे यूज करतो, आणि हे सुद्धा मला आता परत आणावे लागणार आहे. म्हणजे मी बारा एक डझन परत आणून ठेवणार आहे. ओके, म्हणजे चांगले क्वालिटी आम्ही तुम्हाला देऊ ह्याची आम्ही तुम्हाला गॅरंटी देतो, म्हणून आम्ही सर्व गोष्टी परत परत आणत राहतो. चला, अशा प्रकारे चार माणसांची सोय सिल्वर रूममध्ये झालेली आहे. इथे असे दोन अशा एक असेल तर आम्ही असं लावतो, दोन असेल तर असे लावतो. सिल्वर रूममध्ये पाच सहा माणसंसुद्धा तुम्ही राहू शकता. चला, एक बालडी जरा कमी पडली, लॉक करत नाही तर उघडणार नाही. केला उघडतो का बघूया आपण. येस, उघडला. लॉक करत नाही तर उघडणार नाही, परत रिपेअर करायला लागणार आहे तो. येस, तर मला कसं पाहिजे की बाथरूममध्ये कमीत कमी एक बालडी तर आहेच, पण दोन बालडी असेल तर कधी ना कधी कशी हेल्प होते. तर एक बालडी मला कमी वाटली सिल्वर रूममध्ये, म्हणून गोल्डन, आता गोल्डन रूम खाली आहे ना, त्याच्यात ठेवू शकतो. गोल्डन रूममध्ये नंतर ठेवता येईल. येस, एकच बालडी आहे ना इकडे, दोन बालड्या. म्हणजे ही काळजी घेतो बघा आम्ही, प्रत्येक गोष्टीची काळजी घेतो जर तुम्ही आमच्याकडे राहताय तर. आणि तुम्हाला आता मी वरती दाखवत नाही, पण वरती मला थोडंसं जाळं दिसतंय, ते मला थोडं क्लिअर करायला लागणार आहे. चला, एकदम मस्त वातावरण झालेलं आहे. पाऊस पडल्यामुळे नाही इथे गरम होतं, नाही इथे थंडी वाजते, एकदम म्हणजे फॅनची गरज नाही असं वाटतंय. एकदम मस्त. आणि समोरचा तुम्हाला व्ह्यू दाखवतो. येस, एकदम छान. बाजूचं काम पण बघा. काव्या,
कुठे? ए, काय करतो वर?
जाशील सायकलनी मुंबईला फटाफट.
नाही, काय करतो वर?
अजून कोण आहे? पाटी कोण आहे? हीची नाही, रूम लावत होतो.
वर काय करतो तू? हा, एकटाच
झालं रूम लावून.
खाली ये.
काजल हे बघ, तो तिकडच्या ते नवीन आपले थाउजंडवाल्या रूमचा पण इकडेच फिरतो आणि कधी तिकडे जातो.
जा, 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 जा.
हा का तोडलीच ना, बघ बघ. हे बघा, हे आमचं नवीन बाळू आयटम. हे बघा, हे सर्वांना हात केले की सर्वांनाच यायचं असतं. मग ही बुबू पण येते. तो कसं खेळतो बघ, केवढा छोटा होता तो, आता जरा हायटेड झाला परत. हे दोघांची जोडी चांगली होते खेळायला.
बाबू.
बाळू, बाळूला बोललो ऐकू नाही येत. तो कसं खेळतो बघ, कसं
बघ काय एकटाच बघतो बघ कसला
बघ, जरा झोपल्या
खेळतोय तो, कसं खेळतोय.
पसरला बघ सगळा.
झोपल्या झालं.
पण ही बघा, किती पण मोठे असले तरी ह्या लोकांना प्रेम लागतं, असं प्रेम पाहिजे असतं.
बघूया झोपाळा घे तू.
चल
फेकते.
बाळू, सेम सेम कलर झाले, ती तिन्ही तिन्ही कलर सेम झाले त्यांचे.
ए बाबा.
बुबू
किती फॅमिली वाटते ना, पप्पा, आई आणि मुलगा.
नाही, ही मावशी आहे, हा दादा आहे आणि तो छोटा बाळ आहे.
आ तो घाबरला.
शी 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 शी. ए ए बाबा जेव्हा मारतात तेव्हा हा कसा करतो जोरात, कसं?
कुई कुई असं करतो.
हा
पप्पांना कुई कुई असं राहतो मारत मारत.
बाळू जा काळूकडे जा, बाळू काळूकडे हे बघ, काळू काळूला काळूला हे कर, हे बघ हे बघ,
नाही बाबा, साईडला व्हा. साईडला व्हा.
काळूला काळूला पकड बाळू. हे बघ कसं लहान बाळ खेळतो बघा कसं. हे दोघं आईसारखेच आहेत, काळू आणि बुब्बू. काळूला आम्ही पाहिजे असते. हा झोप काय काळू, झोप इकडे झोप.
सुका आहे ना, त्यामुळे ती तिथे झोपली.
काळू, काळूला वैताग येतो जास्त गेल्यावरती. तेव्हा थांबला.
हे कोणतं झोपण्याचं बघ फुलांचं.
चांगलं आहे. आज आपल्याकडे काय आहे? लग्न आहे.
तुळशीचं लग्न.
मग जेवण कोणाकडे?
अं,
ह्याच्याकडे का आमच्याकडे?
सगळ्यांकडे.
हा, आपापल्या आपापल्या घरी.
बघ फुलगुच्छ बघ एवढा फुलला
अरे
एवढा, आणि तिकडे पण आतमध्ये केवढा फुलला बघ.
भरपूर झाड झालं ना एकदम,
हो, तिच्याकडे सरून टाकतं.
एकदम झाड आहे.
खूप फुलला आहे असा भरभर.
नाही पडणार, थोडाच आहे. ते हे हे संपले, संपायच्या आधी आहे ना, त्याच्याकडे म्हटलं मागून ठेव, त्याच्याकडे मागून ठेव.
ए माझ्या पाठीवर कोण?
असं दोन तीनदा गेला ना, दोन तीनदा गेला ना त्याच्याकडे, मग ते आपल्या गोळ्या साठतील तिकडे, मग तो एकदम क्लिअर करेल.
तू हे काय झालं इकडे?
नक्की मी आराम दे
हे तुझे बीपीचे गोळ्या संपल्या आहेत ना? दाखव बीपीच्या गोळ्या.
हा,
हे बीपीच्या गोळ्या इकडे मिळतील, पण तुझ्या डोक्याच्या गोळ्या मला मुंबईवरून मागवायला लागतात.
मग ते त्याच्यासाठी हे पण.
ते ते पण मुंबईवरून येणार,
हा, म्हणून सांगते हे चारच पाकिटं राहिले आहेत.
इथे देणार नाही कारण ते.
नाही देत म्हणून.
हां, हे असे बघा आमच्या.
नाव नाव लिहून घे.
आणि हे पॅकेट पण असं ना आठवड्यातून दोन आठवड्यातून एकदा पियायचं तुम्ही हे सर्व.
आणि ते केसाचं केसाच्या गोळ्या ते औषध पाकिट.
ते पण पाहिजे का?
हा,
काय झालं ही मग मुलगी रडते का?
हे बघ, हे नाव लिहून घे बाप्या.
रडत नाही ती. लाड आले लाड.
लाड
लाड आले आहेत. एडिट.
लाड येणार आहेत.
लाड आले आहेत. लाडाला लाड आले आहेत.
आता वहिनीला विचारूया. दाखवा आता काय. बघा लाईट आमची सकाळपासून गेली आहे, ही इन्व्हर्टर लाईट आहे. दाखवा काय काय बनव. हे हे काय आहे?
भात.
भात. हे काय बनवत आहे?
कोबीची भाजी.
कोळंबी, कोबीची भाजी.
कोबीची भाजी.
आणि हे लाल माठ.
पालेभाजी. हम्म.
आता कोबी आणि बाकी अजून बनवायचे आहेत ना गोष्टी, फिश करी आणि ते.
हा. बनवायची. लाईट कुठं आहे?
चला आज बघा तुळशीचं लग्न आहे आणि आत्तापर्यंत किती काम झालं ना ते तुम्हाला दाखवतो. पूर्ण लेवलिंग करून एकदम माती, परत माती टाकली, दोनदा ही तिसऱ्यांदा माती टाकली आहे. ती खाली बसत जाते, जेवढा खाली बसणार तेवढा आम्ही टाकत राहणार आहे. ते किती झाले ते तुम्हाला एकदा फायनल दाखवतो. इथे मेकअप चालू आहे म्हणून हात ठेवला मी. मी बघितलं बाहेरचं काम बरोबर झालं,
हा, बरोबर झाला आता, मस्त झाला.
मस्त झालं.
होय.
चला तुम्हाला एकदा दाखवतो. आता ते जेवायला गेलेत ना. हे बघा आमची काळू इकडे झोपलेली आहे आणि सर्व चिरे बिरे टाकलेत बघा, मस्त एकदम लेवल झालेलं आहे सर्व. बरोबर आहे ना?